आलं बाहेर? अरे उलटे उड्या मारते हे अंडा. त्यांना बघितले तळताना गरम गरम. सो वडापाव पार्सल आणले. मॅडम तुम्हाला नको ना?
थोडं
थोडासा नको. तुम्ही म्हटलात काय तुमच्यापुरतेच घ्या, मी माझ्यापुरते दोन घेतले.
बघूया टेस्ट.
नको नको, छान आहे, मी सांगतो तुम्हाला कशी आहे ती.
टेस्टसाठी बघायची मला.
नको, अजिबात नको.
पुण्याचा वडापाव आला. एवढा वेळ काय करत होतात?
आम्ही आलो. ट्रॅफिक.
हां मग तुम्ही आला तर आम्ही काय करू?
नाचा.
नाचा. हा जमते का चालवायला? अरे स्टार्ट झाली पहिल्या स्टार्टरला. विसरला असाल, पंधरा वीस दिवस झाले आता.
काम केलं.
जमल का? ब्रेक कुठचा आहे सांगा आधी. ब्रेक पायात आहे की हातात आहे? अरे हसताय काय? खरंच सांगा लवकर.
काय
पायात? अरे हा.
काय
Hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटाक ना? होप्स सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली ब्लॉगमध्ये. सो ब्लॉग आता दुपारी स्टार्ट केला कारण की सकाळपासून मी काम करत होतो आणि मूड थोडासा ऑफ होता. सो ब्लॉग काही चालू नाही केला आणि डायरेक्टली आता जेवण घेतलंय मॅडमनी इकडे. हे बघा जेवायला आमच्याकडे काय काय आहे. आज सुकट आंबा, रात्रीची काजूची भाजी शिल्लक आहे, पावट्याची भाजी पण आहे आज. आणि मॅडम इकडे काहीतरी किचनमध्ये अजून बनवत आहेत. मॅडम काय आज बुधवार आहे त्याच्यामुळे काहीतरी मॅडम स्पेशल बनवत आहे. हो माय गॉड, तव्यात डायरेक्ट बटर. बटर आहे की तेल आहे?
बटर
बटर. अच्छा, डिलिशियस बटर.
मीठ
आणि अंडी आहे तिकडे. काय करताय अंड्यांचं तुम्ही आता?
फ्राय करते थोडी.
काय बॉईल अंडा फ्राय? ओ my God, एक नंबर. जास्त मीठ नका टाकू, खराट होईल. अरे वा, काहीतरी नवीन आहे. पण तुम्ही तर काल मला म्हटलं तुम्हाला अंड्यांचे एकदम चार पाच प्रकार करून घालणार आहे. अंडा घोटाला, अंडा बुर्जी, काय काय होतं बटर त्याच्यासाठीच आणलेला.
जाऊ दे आता काय, एकादशी होती आज, ते आत्ता कळलं. जाऊ दे, तुम्हाला चालेल.
चालेल, आवडेल मला. आलं बाहेर? अरे उलटे उड्या मारते हे अंडा. दोन चार सहा आठ आणि ह्यातली चार अंडी गायब आहेत. मॅडम खरं खरं सांगा. आणि ही दोन इकडे दहा, बाकीची दोन अंडी कुठे आहेत?
हे काय तुम्ही काय शाळा घेताय का माझी?
नाही, एक डझन आणली होती काल अंडी, त्याच्यातली दोन कुठे आहेत ती सांगा, लवकर सांगा.
सकाळी फ्रीजमधनं काढताना फुटली.
हा फुटली म्हणजे
फुटली म्हणजे हातात घेतली ना, तीन तीन अंडी घेतली, अशी अशी घेतली, फ्रीजचा दरवाजा लावताना पडली.
तीन अंडी हातात घेतात का अशी? हां,
सांगितलं नसतं तर तुम्हाला कळलं पण नसतं. सांगितलं इमानदारीत.
गाईज आज आहे आपल्याकडे जेवायला फुल मिक्स रिमिक्स, सगळं मिक्स, व्हेज नॉनव्हेज. ही रात्रीची काजूची भाजी आहे. त्याच्यानंतर ही इकडे आहे सुकट आंबा टाकून अशी झकास. त्याच्यानंतर हे आहेत बॉइल्ड अंडा फ्राय. त्याच्यानंतर इकडे आहे पावट्याची भाजी. त्याच्यानंतर इकडे आहे काकडी आणि इकडे आहे ताक. सो असा सगळा आजचा मेन्यू आहे आणि आजचा मेन्यू फुल रिमिक्स मिक्स आहे.
झालं काम? काम झालं का?
नाही.
आपल्याला जायचंय तांदूळ आणायला,
कुठे तांदूळ आणायला? अच्छा हा, ती किडी किडी सापडलेल्या त्या
एक्सचेंज करायला. हम्म.
जाऊया की नंतर. इथं काय आता काही कबड्डी खेळतोय का मी लगेच आवरायला?
नंतर पाच वाजले, पाच वाजले, लवकर पटापट काम आवरा. दूध बिस्किट खाणार का?
हम्म?
दूध बिस्किट की चहा बिस्किट?
काहीच नको मला, आम्हाला असलं कसलं व्यसन नाही आहे.
हं.
चाय कॉफी दोन महिन्यातून महिन्यातून एकदा ठीक आहे.
मग काय पाहिजे? कोकम सरबत?
नाही को कुरकुरे फुरकुरे काय असतील तर द्या.
नाही नाही, ते कसे व्यसन मग? त्याचे पण, तो पण नाही, ते पण नाही भेटणार मग.
टाइमपासला नाही मग तुम्हीच प्या तुमची चहा, आम्हाला नको तुमची चहा आणि बिस्किट.
आम्हीच खातो, आम्हीच पितो.
सो गाईज आता आम्ही निघतोय खाली मार्केटला जायला. ॲक्च्युली काल आम्ही आणले होते तांदूळ, वाडा कोलम, बहात्तर रुपये किलोचा वाडा कोलम आणि त्याच्यात किडी होत्या. सो तो वाडा कोलम परत द्यायचा आहे आणि चेंज करून आणायचा आहे. चेंज करून भेटला तर चेंज करून, नाही तर मग पैसे रिटर्न घेऊ. मॅडमच्या चॉईसचा होता तो वाडा कोलम, तो महागात पडला आहे आम्हाला. आता साधं घरचं भात खायला पाहिजे होतो आपण, पण नाही ना, यांना पनवेलवाल्यांना वाडा कोलम पाहिजे. घेतलात काय?
हो.
जमते का चालवायला? अरे स्टार्ट झाली पहिल्या स्टार्टरला. विसरला असाल, पंधरा वीस दिवस झाले आता. जमल का? ब्रेक कुठचा आहे सांगा आधी. ब्रेक पायात आहे की हातात आहे? अरे हसताय काय? खरंच सांगा लवकर.
काय
पायात? <laughs> अरे हा हातात आहे ना. हा सावकाश, आम्हाला घेऊन चला. ओव्हर कॉन्फिडन्स. <laughs> हा कुठे घ्याल ना मला? नको. गाईज आम्ही आणले होते वडापाव. वडापावची चव आली येताना, बघितले तळताना गरम गरम. सो वडापाव पार्सल आणले. मॅडम तुम्हाला नको ना?
थोडा
थोडासा नको. तुम्ही म्हटलात काय तुमच्यापुरतेच घ्या, मी माझ्यापुरते दोन घेतले.
बघूया टेस्ट.
नको नको, छान आहे, मी सांगतो तुम्हाला कशी आहे ती.
टेस्टसाठी बघायचं मला पुण्याचा वडापाव.
नको, अजिबात नको. मस्त आहे, सुंदर आहे वडापाव.
चटणी हवे?
तुम्हाला कशाला काळजी पाहिजे चटणी? मी मला पाहिजे तर खाईन ना, तुम्ही तिकडे बाजूला व्हा. अरे
चट लागली.
टेस्ट सांगा कशी आहे. छान आहे.
आहे ना, वासावरूनच कळलं.
हम्म. वासावरूनच मस्त आहे.
हम्म.
आलो.
आला. एवढा वेळ काय करत होतात?
आम्ही आलो. ट्रॅफिक.
हा, मग तुम्ही आला तर आम्ही काय करू?
नाचा.
नाचा.
<laughs>
हा.
एवढा वेळ काय करत होते?
ट्रॅफिक.
ट्रॅफिक काय बोलली?
हो, ट्राय काय नाही, काय हम्म.
शपथ. अहो, आ- एक तास झाला तिथेच थांबलो.
काय ट्रॅफिकमध्ये
कुठे कुठे होती ट्रॅफिक?
हो.
कुठे? मुंबईच्या चर्चगेटला होतास?
सिग्नल बंद आहेत ना.
सो गाईज, आता आमच्याकडे आलेत पाहुणे राज कदम आणि आल्याला पहिली चिकी खात आहेत आणि हे इकडे फ्रीजमध्ये काहीतरी शोधतायत यादव.
थंड नसेल मधली बॉटल घ्या, मधली घ्या.
खालची मधली बॉटल घे थंड. मग काय हो
तू लपवलेला खाऊ सर.
घ्या.
खाऊ पिऊ काय नाही.
नाही, फोडणीचा भात नाही, तो दुपारचा भात आहे.
मग या काय
फोडणीचा भात देईन का तुम्हाला?
काय म्हणलं
खिचडी भात केले, खिचडी भात आज.
खिचडी भात देणार तुम्हाला.
आमच्याला चांगला केलेली
कोकम सरबत करू का?
हा काय ठेवला?
काय केलेलं आहे हं?
हो, कोकम सरबत करू?
हा का असं केला?
ते इन्व्हर्टरवर लाईट सारखी आज जात होती म्हणून इन्व्हर्टरवर कनेक्शन.
कोकम कुठं आणलं?
आणले आम्ही.
आंब्यावरनं
मी जाणार होतो पण वेळच नाही भेटला. कोकम
तू वेलच नाही भेटला तुला कोकमाचा?
कोकम आता कुठे आहे?
नांदिवली.
मग का कोकमाचा वेल नाही भेटला की?
कोकमा काढायला वेळ नाही भेटला.
अच्छा, वेळ नाही मिळाला. मला वाटलं कोकमाचा वेल नाही भेटला तुला.
आता जाणार आहे मी गावाला, तेव्हा काढणार आहे.
कधी? आता करू का?
तोपर्यंत कोकम संपतील.
पिणार?
चल, आता
काय
कोकम सरबत
सीझन चालू झाला.
नको आता जेवणच वाढा डायरेक्ट.
नको.
जेवायला टाइम आहे.
नाही नाही, वाईट वाईट आहे आम्हाला, घास घास आणि जातो.
घास घास नाही नाही, टाईम आहे अजून घास घास भेटायला.
मी तर जेवतच नव्हतो, ह्या म्हणलं जेवूनच जाऊ.
दादा बोला जेवण.
नाही, असं काही कंपल्सरी नाही, जाऊ शकतो, असं काही नाही.
भाकरी जातील तिकडे.
कुठं? मग जा, असं काही नाही, कंपल्सरी नाही जेवण.
पण बरं वाटतं रे. आई आली ती म्हणजे दोन तीन दिवस जेवण तुमचं जेवण सोड, पण भाकऱ्या ज्या बनतायत ना, छप्पर.
हा? जेवण टायमिंगवर भेटतंय. कोण आई बनवते?
आई थापून देते.
कंटाळी.
आज आमच्याकडे आलेत पाहुणे जेवायला. सो पाहुण्यांना आहे भुर्जी स्पेशल, भुर्जी सुकट पावटा.
सुकट पावटा.
पावटा कालपासून आमच्या जेवणात फिरतोय.
आणि उरलेला आम्हाला दिलेला.
पाण्याची बॉटल घ्या, ग्लास घ्या.
आतापर्यंत आम्ही काजूच खात होतो. मी एकट्यानेच खाल्लेत.
संपवली.
आणि आम्हाला काय त्याच्यात आंब होत.
मी नाही खात.
हे नाही खात काजू, मी एकट्यानेच खाल्लेत.
जेवढे तुम्हाला दिलेले ना तेवढाच वाटा इकडे होता.
काय वाटा, आमचं ते आंबच होत.
<laughs> काय ए नाही, वाटत एवढंच होतं, मम्मीने दिलेली सेपरेट सेपरेट.
आंब होत. आणि त्याच्या बरोबर तिथेच झाला ते
<laughs>
कंटाळा खाऊ मला पण काजू.
त्यात ऋती आणि आहे.
नाही, मी आता वैतागलो काजू खाऊन, मोप खाल्ले मी.
मी पण गेलो.
सकाळ संध्याकाळ, सकाळ संध्याकाळ.